रामकृष्ण हरी दामोदर कृपा आर्णेश्वर चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे तरी सुंदर असं भजन आहे वारीतं येऊन हाताला धरून पुगडी खेळते आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद वारी तर येऊन हाताला धरून पुगडी खेळती ಡಿ ಭಕ್ತ ವಿಠಲ ಭಕ್ತ ವಿಲ ತೀಗಡಿ ಭಕ್ತ ವಿಠಲ ಬೋಲತಿ ವಾರಿ ತ ಪುಗಡಿ ಹರಗಡಿ ವಾರಿ ಪುಗಡಿ ಏನ ಪುಗಡಿ ತ ಭಕ್ತ ವಿಠಲ ತೀ फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती खेळ भक्ती मय मांडून गोल रिंगण घालून खेळ भक्ती मय मांडून गोल रिंगण घालून खेळ भक्ती मय मांडून गोल रिंगण हरपून खेळ भक्ती मय मांडून गेलवान वर पाऊस वाऱ्यात विठ्ठू दारात संसार मांडती पाऊस वाऱ्यात विठ्ठू चदारात संसार मांडती संसार मांडती भक्त विठ्ठल बोलती संसार मांडती भक्त विठ्ठल बोलती ಏನ ಹರ ಪುಗಡಿ ಕೇತಿ ವಾರೀತ ಏನು ಹರು ಪುಗಡಿಗಡಿ ಕೇತಿ ಭಕ್ತ ವಿಠಲ ಬೋಲತಿ ಉಗಡಿ ಕೇಳ್ತಿ ಭಕ್ತ ವಿಠಲ ಬೋಲತಿ ಡೋಯ ತುಳಸ ವೃಂದಾವನ ಪಾಂಡ चिंतन डोळी तुळसी रुंदावन पांडुरंगाचे चिंतन डोळी तुळसी हात हातकमरेला ठेवून डोई तुळसी हात हातकमरेला ठेवून विठूच्या भेटीला भीमाच्या काठाला पाऊल चालती पिठूच्या भेटीला भीमाच्या काठाला पाऊल चालती पाऊल चालती भक्त विठ्ठल बोलती पाऊल चालती भक्त विठ्ठल बोलती वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती उघडी खेळती भक्त विठ्ठल बोलती उघडी खेळती भक्त विठ्ठल बोलती चंद्रभागेच्या तीरावर विठ्ठु गजर चंद्रभागेच्या तीरावर विठ्ठु गजर चंद्रभागेच्या तीरावर दिसे भक्तांचा गजर चंद्रभागेच्या तीरावर दिसे भक्तांचा गजर विनेच्या तारेत विठ्ठल बोलत टिपऱ्या खेळती विणेच्या तारेत विठ्ठल बोलत टिपऱ्या खेळती टिपऱ्या खेळती भक्त विठ्ठल बोलती ಟಿಪರೀ ಭಕ್ತ ವಿಠಲ ಬೋಲತಿ ವಾರಿ ತ ಹಾತಾಲ ಹರುನ ಪುಗಡಿ ಖೇತಿ ವಾರಿ ತ ಏನು ಹರು ಪುಗಡಿಗಡಿ ಭಕ್ತ ವಿಠಲ ಬೋಲ ತೀಗಡಿ ಭಕ್ತ ವಿಲ ಬೋಲ फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती भक्त विठ्ठल बोलती पंढरीनाथ महाराज की जय धन्यवाद